ढक्कुमाकुमचा ठेका, उंचच उंच मनोरे, लाखोंची बक्षिसे, कधी 6 तर कधी 8 थर दहीहंडीपर्यंत पोहोचतात, तर कधी मध्येच कोसळतातही. यात गोविंदांची सुरक्षा आणि अपघातांच्या विषयांनी डोकं वर काढलं. दहीहंडीनंतर जखमी गोविंदांना कुणी विचारत नव्हतं. कोणत्या गोविंदाचा जीव गेला तर त्याच्या घरी कोणी फिरकत नव्हतं. पण महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व आलं आणि महाराष्ट्रातला गोविंदा सुरक्षित झाला. केवळ एका दिवसाचा खेळ मानणाऱ्या दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात मिळाला. गोविंदांना सरकारी नोकरीत 5% आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्यानं त्यांच्या रोजगाराचा प्रश्नही मिटला. दहीहंडी विमा योजना सुरू झाली आणि देशात पहिल्यांदा गोविंदांचा मोफत विमा उतरवण्यात आला. वर्षाला 10 लाखांचे आर्थिक सहाय्य मिळू लागल्यानं गोविंदाच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना आधार मिळू लागला. जखमी गोविंदांना उपचारासाठी 1 लाखाची मदत मिळू लागली. त्यामुळे आज गोविंदांकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदललाय.
महाराष्ट्राची हंडी घेऊन एकनाथ शिंदेजी, मी, कपिल पाटीलजी आम्ही सगळे आलोत आणि विकास तुमच्या सगळ्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्हाला सगळ्यांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा.